बदलापुरातील बलात्कार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या एन्काउंटरच्या बाबतीमध्ये उच्च न्यायालयाने आता जो निर्णय दिला आहे किंवा जे निरीक्षण नोंदवलेलं आहे ते गंभीर आहे. न्यायालयाकडे ह्या संपूर्ण प्रकरणाचा, हे एन्काउंटर प्रकरण जे होतं त्याचा अहवाल, चौकशी अहवाल जो आहे तो आता न्यायालयाकडे उपलब्ध आहे. न्यायालयाने त्याचा संदर्भ दिलेला आहे आणि आपलं निरीक्षण नोंदवलेलं आहे की अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक आहे. त्या अक्षय शिंदेने पोलिसांवरती गोळीबार केला, ज्या बंदुकीतून केला असा जो आरोप पोलिसांनी केलेला होता त्या बंदुकीवरती अक्षय शिंदेच्या बोटांचे ठसे आढळून आलेले नाहीत असा असं हे अहवाल नमूद करतो, सांगतो. स्पष्ट झालेलं आहे की पोलिसांनी अक्षय शिंदेचा खून केलेला आहे, त्याची हत्या केलेली आहे. मुद्दा असा निर्माण होतो की एका काही चिमुकल्यांवरती बलात्काराचं प्रकरण होतं, अत्यंत संवेदनशील असं प्रकरण होतं आणि बदलापुरात त्याची फार तिखट तीव्र अशी प्रतिक्रिया उमटलेली होती जनमानसातून. त्याला एका खूप मोठ्या वणव्याचं रूप त्याला प्राप्त झालेलं होतं त्या असंतोषाला. आणि ह्या पार्श्वभूमीवरती ह्या सगळ्या प्रकरणाकडे बघितल्यानंतर नेमका तो सगळा निवडणुकीचा काळ होता आणि ह्या निवडणुकीच्या काळामध्ये सरकारकडे लोकप्रिय होईल असं काहीतरी कृत्य करावं असं त्यावेळेला त्यांच्या हातात काही नव्हतं. लाडकी बहिणीची तयारी सुरू असेल, परंतु अक्षय शिंदेचं प्रकरण हे आयतंच हातामध्ये आलेलं होतं आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सरकारात बसलेल्या लोकांनी पोलिसांच्या मार्फत अक्षय शिंदेची हत्या केलेली आहे असा आपण असा आपण एक प्राथमिक निष्कर्ष न्यायालयाच्या निरीक्षणानंतर काढू शकतो. म्हणजे एखाद्या बलात्कारासारख्या गुन्ह्यामधला आरोपी जर असेल तर अपेक्षित काय असतं की त्या आरोपीचा ताबा पोलिसांनी घेणं, संपूर्ण तपास करणं, त्या संबंधित जेवढे जबाब असतील तेवढे नोंदवणं आणि त्या घटनेच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करणं. या घटनेच्या जर मुळाशी जायचं असेल तर अक्षय शिंदेचं जिवंत असणं हे फार गरजेचं होतं. अक्षय शिंदे नेमकं काय म्हणतो, त्याचा स्वतःचा सहभाग किती होता आणि इतर आणखी ह्याच्यामध्ये कोणी आरोपी सहभागी आहेत का, त्याची घटना जेव्हा शाळेतल्या संचालकांना, शाळेतल्या प्रशासनाला कळली तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय होती, त्यांनी अक्षय शिंदेला खडसावलं का, काय नेमकं झालं की पाठीशी घातलं, हा अक्षय शिंदे शाळेमध्ये कुठून आला, तो कोणाच्या फार्म हाऊसवरती काम करत होता आणि त्यामुळे कुठल्याही तपासणीशिवाय, पूर्वचौकशीशिवाय शाळेमध्ये नोकरीला लावला गेला का, बऱ्याच गोष्टी अजून डॉक्युमेंट्सवरती आलेल्या नव्हत्या. त्या एकेका एकेका सुनावणीमध्ये अक्षय शिंदे नेमकं न्यायालयासमोर काय सांगतो त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टींवरती पडदा पडू शकला असता. एखाद्या बलात्कारासारख्या कुठल्याही गुन्ह्यामध्ये सरकार किंवा पोलिसांचं लक्ष काय असलं पाहिजे तर आरोपीकडून जास्तीत जास्त माहिती काढून घेणं, कुठल्या परिस्थितीमध्ये हा गुन्हा घडलेला आहे, आरोपीला तर त्याच्या विरोधात पुरावे शोधून त्याला कठोरातली कठोर शिक्षा होईल हे बघणं हे तर पोलिसांचं काम आहेच, परंतु अशा प्रकारचे गुन्हे घडू नयेत त्यामुळे हा घडलेला गुन्हा कुठल्या परिस्थितीत घडलेला आहे आणि मग त्याच्यासाठी प्रतिबंधात्मक पुढच्या काळामध्ये उपाययोजना काय करता येतील, ह्या सगळ्या खरं म्हणजे गोष्टी अपेक्षित असतात. परंतु आपल्याकडचं आता राजकारण हे इतक्या खालच्या स्तराला गेलेलं आहे, म्हणजे आता साध्या संशयावरून आणि लोकांचा धर्म बघून त्यांची घरं पाडून टाकणारी मानसिकता ह्या देशामध्ये आता सध्या प्रबळ झालेली आहे एकूणच भारतीय राजकारणामध्ये, आणि ती आता सगळ्या देशामध्ये फोफावत चाललेली आहे. महाराष्ट्राला सुद्धा त्याची लागण झालेली आहे. एन्काउंटर हे तसे काय आता देशाला नवीन नाही आहेत आणि बहुतांशी एन्काउंटर हे फेक असतात हे याच्या पूर्वीसुद्धा आता साबित झालेलं आहे. आणि अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक होता याच्यावरती स्वतः न्यायालयाने शिक्कामोर्तब केलेलं आहे. पाच पोलिसांना जबाबदार धरलेलं आहे, त्यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं न्यायालयाने म्हटलेलं आहे. आता पोलिसांनी स्वतःहून हे कृत्य केलं असेल अशी अजिबात शक्यता दिसत नाही. पोलीस फार मोठा एखादा कोणी मोठा गुन्हेगार असेल तर त्याच्या ऑपोजिट गँगकडून सुपारी घेणं, अगदी जीवाशी आलं तर मारून टाकणं, परंतु अक्षय शिंदेसारख्या एखाद्या किरकोळ आरोपीला पोलीस स्वतःहून मारून टाकतील अशा प्रकारची शक्यता फार म्हणजे दुरापास्त आहे. सरकारमधल्या बसलेल्या कोणी बड्या धेंडांनीच हे इशारे दिलेले असणार आणि त्यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही सवंग लोकप्रियता अक्षय शिंदेला मारून करायची होती. इथे या देशाचं काय झालेलं आहे की ज्याचा काटा काढायचा आहे त्याला एकदा दैत्य, दानव, असुर, राक्षस या कॅटेगरीमध्ये टाकलं की त्या हत्येला लोकमान्यता मिळून जाते. ही इथली आता एक एस्टॅब्लिश असलेली तथा तथाकथित संस्कृती आहे. अक्षय शिंदे किंवा सगळ्यांच्या बाबतीमध्ये तेच केलं जातं. बलात्कारातला आरोपी आहे, मग त्याला मारलं तर काय झालं, उलट सरकारने बरंच केलं, न्यायालय असं करतं, वेळ लागतो, अमुक लागतो, तमुक लागतो, हे आपल्या सरकार समर्थकांच्याच माध्यमातून ते पसरवत राहायचं. तसं लोकांमध्ये एक नरेटिव्ह सेट करायचं, लोकांची मानसिकता तयार करायची आणि आपण जे काही एक गंभीर कृत्य केलेलं आहे, घाणेरडं कृत्य केलेलं आहे आणि सत्तेचा गैरफायदा घेऊन निवडणुका जिंकण्यासाठी म्हणून, लोकप्रियता मिळवण्यासाठी म्हणून एखाद्याला मारून टाकायचं, अशा क्रूर मानसिकतेला लोकांचं पाठबळ मिळवायचं, अशा प्र मानसिकतेचे लोक ह्या महाराष्ट्रामध्ये सत्य सत्तेमध्ये बसलेले आहेत. अशा वेळेला न्यायालयाने जे काय आता म्हटलेलं आहे, खरोखर त्या पोलिसांवरती गुन्हा दाखल होईल का, पुढे काय होईल या सगळ्या प्रकरणाचं? अक्षय शिंदे तर मारला गेलेला आहे, त्याच्या आईवडिलांना तो आता परत मिळणं शक्य होणार नाही आहे. त्याच्या आईवडिलांचं जगणं, आपल्या समाजाची एकूणच जी काय मानसिकता आहे, बड्या बड्या धेंडांना इथे मर्डर आणि बलात्कारातल्या लोकांना निवडणुकीमध्ये निवडून दिलं जातं आणि अक्षय शिंदेसारखे एखाद्या गरीब कुटुंबातले आरोपी जे आहेत त्यांना असं त्यांचं जीणं मुश्किल करून टाकलं जातं, त्याच्या कुटुंबियांचं आणि सगळ्याच एकूणच नातेवाईकांचं वगैरे, की जसा काय हा समाज फार नैतिकतेने वागणारा समाज आहे. त्यामुळे आता त्या घरच्यांना सुद्धा तो मुलगा परत मिळणं शक्य होणार नाही आहे. आणि ते तर जाऊ द्या, परंतु ह्या सगळ्यामध्ये या प्रकरणातलं नेमकं मूळ काय, आणखी याच्यामध्ये आरोपी आहेत का? लोकांच्या मनामध्ये जो संशय आहे की याच्यातले मूळ आरोपी वेगळे आहेत, तर ते सापडणार आहेत का? तिथपर्यंत सरकार पो पोचणार आहे का? अशा अनेक प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती बंद पेटीमध्ये झाकली गेलेली आहेत. त्यांचं काय होणार आहे हा खूप मोठा प्रश्न अक्षय शिंदेचं एन्काउंटर फेक असल्याचं न्यायालयाने निरीक्षण नोंदवल्यानंतर आता निर्माण झालेला आहे.